Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. मोदी सरकारने सोयाबीन आयातीचा निर्णय तात्काळ रद्द करावा, चिखली तालुका काँग्रेस किसान सेलचा आंदोलनाचा इशारा. चिखली, एक नऊ दोन हजार एकवीस. देशासह महाराष्ट्रात सोयाबीनचे उत्पादन प्रमाणापेक्षा अधिक आहे. सोयाबीन निर्यात करण्याची क्षमता असलेला देश सोयाबीन आयात करत असेल तर शेतकऱ्यांचे हाल बेहाल होतील. केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या डबघाईस येऊन कर्जाच्या खाईत गेल्याशिवाय राहणार नाही. याकरिता केंद्रातील मोदी सरकारने घेतलेला सोयाबीन आयातीचा निर्णय तात्काळ रद्द करावा, अशी मागणी तहसीलदार चिखली यांना दिलेल्या निवेदनाद्वारे चिखली तालुका काँग्रेस किसान सेलच्या वतीने देण्यात आली असून वेळप्रसंगी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. देशासह राज्यात सोयाबीनचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होत असून त्यातल्या त्यात विदर्भात सोयाबीन पिकाचे उत्पादनाचा उच्चांक वाढत आहे. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने सोयाबीन आयातीचा घेतलेला निर्णय शेतकऱ्यांसाठी मारक ठरू पाहत आहे. चिखली तालुका काँग्रेस किसान सेलच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देत केंद्रातील मोदी सरकारने घेतलेला हा निर्णय तात्काळ रद्द करावा, अशी मागणी केली आहे. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनावर चिखली तालुका काँग्रेस किसान सेलचे अध्यक्ष समाधान गीते, माजी सभापती डॉक्टर सत्येंद्र भुसारी, सचिन बोंद्रे, बाजार समितीचे प्रशासक गजानन परिहार, युवक काँग्रेसचे बाळू साळोख, ॲडव्होकेट प्रशांत देशमुख, बाळू लहाने, आजाबराव इंगळे, लक्ष्मण भिसे, राजेंद्र लहाने, समाधान आकाळ, परमेश्वर साळवे, संतोष थोरात, अमोल सुरडकर, बाजीराव उन्हाळे, शेख जाकीर भाई, सुभाष खरात, सतीश जगताप, बळीराम हाडे, दत्ता करवंदे, ज्ञानेश्वर इंगळे, गणेश ठेंग, गजानन जाधव, साहेबराव आंभोरे, सतीश जगताप यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.